येईल. बट मान्सून आला तरी मालवण स्मृती चषकमध्ये, या पिट्या स्मृती चषकमध्ये मालवणमध्ये कुठल्याही प्रकारे कमतरता होणार नाहीये. ही अक्षय स्पोर्ट्स मालवण आणि त्यांच्या टीमच्या प्रतिनिधींनी पहिलीच तयारी केली होती. पहिला क्रमांक 70,000 रुपयाने आकर्षक ट्रॉफी आहे. खूप भव्य दिव्य असं आयोजन आणि आज सुपर 8चा हा महासंग्राम आपण पाहतोय. सलामीची जोडी मैदानामध्ये युवराज आणि त्या सोबतीला तुषार ही जोडी दाखल होते बॉलिंगसाठी. उल्हासनगर परिसरातील एक वेगवान गोलंदाज ऋत्विक गोरडे, ज्याने अगदी कमी वयामध्ये खूप चांगलं क्रिकेट खेळलं. मग जॉर्ज 11 कल्याण स्टेशन वाईजमध्ये पण मुंबईत स्टेशन वाईजचा एक फॉर्मॅट आहे की प्रत्येक खेळाडू त्या स्टेशनमध्ये पाहिजे. तर उल्हासनगरसाठी लॅबो राज ही जोडी सुरुवातीला मुंबईत यायची आणि हाहाकार त्यांनी पण माजवला. एकदा जोरदार टाळ्यामध्ये आपण दुसऱ्या मॅचला सुरुवात करूयात. एका साईडला सर्वे स्पोर्ट्स मालवण आणि त्यांच्या विरुद्ध ऋत्वी स्पोर्ट्स मालवण. दोन मालवणचे संघ आमने सामने आहेत. I love Malvan. आणि मालवणमध्ये सर्व प्रेक्षक वर्गांनी पण गर्दी केली आहे. या बॉलवर देखील आपण पाहिलं तर पहिल्याच बॉलवर सिंगल करण्याचा प्रयत्न केला गेला. बॉलिंगसाठी पुन्हा एकदा ऋत्विक स्ट्रायकिंगला लेफ्टी बॅटर आहेत. मित्रांनो, बॅनरवरती कुणी हात ठेवू नका प्लीज. या बॉलवर देखील समोर ज्या लहान मुलाने तिकडे हात ठेवलाय त्या लहान मुलाला प्लीज थोडं आपण सहकार्य करा. आज शेवटचा दिवस आहे आणि काही काळ ब्रेक घेतला, बट टुर्नामेंट होणार आहे आणि खूप चांगलं आयोजन, मेहनत आहे. बघा मित्रांनो, फायनान्स इम्पॉर्टंट नाही आहे, पैसा इम्पॉर्टंट नाही आहे, बट तुमची मॅन पॉवर, तुमची मेहनत आणि तुमची एकजुटी. आज श्री साई स्पोर्ट्सला आपण लाईव्ह पण पाहतोय. या बॉलवर देखील खूप चांगला जज करत होते, बट ऋत्विकने कट केला बॉल आणि एक अतिशय भन्नाट वेग. ऋत्विकची एक मला मॅच आठवते विक्रोळीला, त्याला स्टंपला त्या वेगाने टाकताना स्टंपला लागला हाताला आणि त्याचा अक्षरशः हात सुजला. त्याची एक्झाम होती, बट एवढ्या वेगाने टाकतो की त्याला स्वतःला स्टंप लागला आणि हात एवढा लगेच सुजला की भन्नाट वेग आहे त्याच्याकडे. सुरुवातीला उल्हासनगर, अंबरनाथ त्या परिसरातून असे बॉलर यायचे. मुंबईकरांना पण थोडं डिफिकल्ट झालं, बट त्यानंतर रीड केलं आणि ऋत्विकने पण स्माईल केली की हा बॉल थोडा स्टंपमध्ये होता. सर्वांचे स्वागत आहे. आज फ्रायडे आहे, शुक्रवार आहे. काही जण मालवणला फिरायला आले होते, ते पण टुर्नामेंट बघायला आले आहेत. सर्व आमचे मित्र, लॅबो पण तयार आहे. मुकादम ज्याने मुंबईला एक चांगलं क्रिकेट खेळलंय. अगदी विविध भागातून खेळाडू आलेत. मालवण, सावंतवाडी, कुडाळ, रत्नागिरी, खेड, चिपळूण. या बॉलवर फ्लिक केलंय आणि तिकडे एक सिंगल रन. सर्वात डिफिकल्ट खेळ कुठला असेल तर 1 to 4. काळा चौकीला तुम्ही जर आलात कधी त्या साईडला करी रोडला एक नवाकाळची टुर्नामेंट व्हायची सेम अशा बॉक्समध्ये, बट त्यानंतर काही वेळानंतर ती टुर्नामेंट बंद झाली. बट त्याची एक मला आठवण आली, छोटं ग्राउंड, टॅरेसवर पण आम्ही खेळलो, टर्फ क्रिकेटची पण आठवण आली. ऋत्विक स्ट्राईक लेफ्टी, या बॉलवर देखील प्रॉपर टायमिंग केलं गेलं. वेल बॅटिंग बॅटर युवराज. युवराजने संयम ठेवला, भले डॉट आले बट त्याने पहिली ओव्हर जाऊ दिली आणि रन्स आलेत 6. आकर्षक अशा ट्रॉफीज आहेत. पिट्या स्मृती चषक आणि कल्पना स्मृती चषक आज शेवटचा दिवस आहे. आमचे सर्व अंपायर, सर्व आमचे मित्र, सर्व मालवणचे नागरिक आणि सर्व खेळाडू, सर्व युवा खेळाडू, खूप टुर्नामेंट या परिसरात होतात. मालवण, कुडाळ, सावंतवाडी, गोवापर्यंत अंडरआर्म क्रिकेटला एक वेगळा क्रेज आहे. सर्वात डिफिकल्ट खेळ कुठला असेल तर अंडरआर्म क्रिकेट आहे. इंडिया कप पण चालू आहे. थॉमस डाईजने एक बॉल 6ला 6 मारला, बट मित्रांनो तो पण अंडरआर्म मधूनच पुढे आलाय. दहिसरला लकवा क्रिकेट चालतं, तिथूनच तो खेळाडू पुढे आला. बट ज्याच्याकडे एक क्षमता आहे तो एक चांगल्या लेवलला क्रिकेट खेळू शकतो, प्रॅक्टिस पाहिजे. सर्वात अंडरआर्म क्रिकेट डिफिकल्ट आहे.
सर्वेश स्पोर्टला प्रत्येक चौकारासाठी रॉयल वॉटर स्पोर्ट आणि चिंतामणी.
सर्वे स्पोर्ट्सला प्रत्येक बाउंड्री चिंतामणी स्कुबा डायव्हिंग यांच्याकडून प्रत्येक प्राईजला, प्रत्येक बाउंड्रीला 200 रुपये आहे आणि स्कुबा त्यांना फ्री आहे. बट स्कुबा सध्या बंद आहे. या बॉलवर देखील हलक्या हाताने बॉल टाकण्याचा प्रयत्न केला गेला. बॉलिंगसाठी बॉलर राज. खेड परिसरातून खूप चांगलं, त्या परिसरात दापोली, त्या परिसरात पण महाड, त्या परिसरात पण खूप चांगलं क्रिकेट खेळलाय राज. आज मालवणमध्ये आलाय. बट मी बहुतेक मुंबईच्या खेळाडूंना विचारलं की मालवणमध्ये क्रिकेट काय, बोलतो डिफिकल्ट आहे, कठीण आहे, लगेच तुम्ही इकडे जिंकू शकत नाहीये. इकडचे पण चांगले खेळाडू आहेत, त्यामुळे कॉम्पिटिशन आहे. या बॉल देखील कट करायचा प्रयत्न केला गेला आहे. हलक्या हाताने बॉलने थोडं थांबवण्याचा प्रयत्न केला गेला राजने. प्रत्येक खेळाडूला आपण टी शर्ट प्रोव्हाइड केली आहे, बघायला पण खूप छान वाटतं. आता शूज कंपल्सरी आहे, ट्रॅक आहे आणि हे 6वं वर्ष आहे. अक्षय स्पोर्ट्स मालवण पिट्या स्मृती चषक आणि कल्पना स्मृती चषक. या बॉलवर देखील समोर खेळले गेले तर सिंगल. हळूहळू प्रेक्षक पण वाढत चाललेत. युट्यूबला देखील आमचे मुंबईकर आनंद घेत आहेत की मालवणचं हे छोटं ग्राउंड मधलं क्रिकेट आम्हाला बघायचं आहे आणि भव्य दिव्य असं आयोजन. बहुतेक जणांनी प्रश्न विचारला की पिट्या स्मृती चषक जिंकलं कोणी, बट रुको जरा, सबर करो, फायनल डे येणार आहे आणि फायनल डे आज आलाय. आज कोण जिंकेल यावर नजर आहेत.
या बॉलवर देखील कव्हरला खेळले गेलेत. मित्रांनो, तुम्ही पण तुमची काळजी घ्या. जर बॉल कव्हरला जोरात लागला तर 2-3 दिवस ऑफिसला पण सुट्टी घ्यावी लागेल. स्कोर झाला आतापर्यंत 9 आणि 4 बॉल झालेत. 18-20 पण या ग्राउंडवर खूप आहे. आमच्यासोबत आमचे मित्र स्कोरिंग करतायत. कौस्तुभ काय खुश झालाय, कौस्तुभने पण स्माईल केली आहे. आणि आज सर्व आमचे अंपायर्स या बॉलवर देखील बॅटची एज घेतली गेले, बॅटर आउट. हलकी 7 संघ आलेत, 8 संघ आलेत आणि त्यातून मात्र ही सुपर 8. आमचे अंपायर्स गुणेश, त्याचबरोबर संतोष, शंकर, मुन्ना आमचे आणि सर्व आमचे अंपायर्स पण लक्ष लावून आहेत. मित्रांनो, फक्त डगआउटमध्ये प्लेयर बसतील याची तुम्ही नोंद घ्या. बाकीचे प्लेयर्स तिकडून तुम्ही थोडं चिवला बीच पण मागे बघून या की रात्री कसा दिसतोय. मगाशी मी तिकडे एक सेल्फी घेतला, काळोखात पण थोडं पाणी आलंय, बट सांगेल की मी चिवला बीचला गेलो होतो. आणि जर 7-8 दिवस राहिलो तर थोडी तुमची भाषा पण मी मालवणची शिकेल. लॅबो बोलला आपण थोडं प्रयत्न करूया. गुन्ह्या पण आमचा थोडा बोलला की शिकवतो तुम्हाला. चांगलं क्रिकेट आहे आणि एन्जॉय करतायत. स्ट्राईक एंडला बॅटर सिद्धेश. थोडं फाईट करावी लागेल, डबल बाउंड्रीची शोध करावी लागेल. बॅटिंग टीम हिम्मतची किंमत आहे. या बॉलवर समोर आणि चान्स घेतलाय विघ्नेशला. थोडा ब्रश होऊन बॉल तिकडे साईडला झाला आणि कॅमेरामॅन विघ्नेश होते तिकडे. 10 रन झाले धावफलकावरती आणि 2 ओव्हरचा खेळ समाप्त झालाय.
पण तयार राहा बॉलिंगसाठी. आपण अक्षय गुरव येत आहेत दिव्याचे, जे पण या परिसरात खूप खेळलेत, मालवण, रत्नागिरी, खेड. अक्षय गुरव आणि जनशताब्दी, मला असं वाटतं ड्रायव्हर पण बोलत असेल की हा मुलगा दर महिन्याला कोकणात येतो, की एवढं तो क्रिकेट या परिसरात खेळला. अशा दिव्याचा एक वेगवान गोलंदाज आहे आणि कमी वयामध्ये ज्याने पण आपली छाप सोडली संपूर्ण महाराष्ट्र अंडरआर्म क्रिकेटमध्ये अक्षय गुरव. या बॉलवर देखील फ्लिक केलं गेलंय आणि सुरुवात केलं. स्वॅग से करेंगे सबका स्वागत. काय स्ट्रोक खेळले गेले लेफ्टी बॅटर युवराज. 2 से करेंगे सबका स्वागत, 2 रन. वेल बॅटिंग. या बॉलवर देखील सेन्सिबल बॅटिंग. बघा रन येणं गरजेचं आहे आणि युवराजने तेच केलं की थोडं आपल्या टीमला बॅटिंग करावी लागेल. या बॉलवर देखील बीट केला गेलाय, चांगला बॉल, गुड बॉलिंग. दिवा डोंबिवली त्या परिसरात पण खूप चांगलं क्रिकेट खेळलेत. श्री 11 दिवा डोंबिवली आणि त्यानंतर व्यावसायिक गटात पण चांगलं क्रिकेट खेळले गेले. अक्षयने स्ट्राईक एंडला बॅटर लेफ्टी युवराज. बघा नाव पण युवराज आणि तो पण लेफ्टी आहे, युवराज सिंग. या बॉलवर देखील थांबून ठेवलं गेलं. गुड बॉल, अगदी अँगल बनवला आणि खूप चांगली पिचिंग. रन झाले आतापर्यंत 14 रन झालेत, 17-18 रन्स पण या ग्राउंडवर फायटिंग आहे. या बॉलवर ग्राउंड स्ट्रोक खेळले गेलेत आशिष होते तिकडे आणि सूरज उपाध्यायने तिकडे थोडी चालाकी दाखवली. चालाक ब्रो. इनिंग ब्रेक्समध्ये आदिगौरव स्पोर्ट्स आणि आहान स्पोर्ट्स कुडाळ, आपण पण इनिंग ब्रेक्समध्ये तयार राहायचं टॉससाठी. त्यानंतर जपान 7 आणि पराग 9. काय टीमचं नाव आहे, जपान 7 आणि पराग 9, मग 8 कोण? या बॉलवर बीट केलं गेलंय, चांगला बॉल आणि सूरज उपाध्याय थोडा बॉल निघाला हातातून, बट एक रन मिळणार नाहीये. गुड बॉलिंग आणि बघता बघता आपण पाहिलं तर पहिल्या 3 ओव्हर संपल्यात आणि स्कोर झालाय 15. 16 धावांचं एक छोटं टार्गेट आहे मॅचला जिंकण्याकरिता, बट टार्गेट छोटं नाहीये. मुंबई इंडियन्सची पण मॅच सर्वांचं लक्ष आहे. टॉससाठी या दोन्ही टीमचे कॅप्टन ललितजी चव्हाण आपल्यास विनंती करेल की आपल्या हातातून आपण टॉस करायचा आहे.
ललित चव्हाण आमचे आज स्वतः इकडे उपस्थित आहेत आणि त्यांच्या हातातून आपण टॉस करणार आहोत. जपान 7 आणि पराग 9 दोन्ही टीम्स आपण आला असेल तर आपण या. आधी गौरव स्पोर्ट्स आणि आहान स्पोर्ट्स कुडाळ, त्यानंतर पराग 9 आणि जपान 7. आधी गौरव स्पोर्ट्स कुडाळ आणि आधी गौरव स्पोर्ट्स मालवण आणि आहान स्पोर्ट्स कुडाळ. कुडाळ आणि मालवण असं दोन सख्या भावांची मॅच असणार आहे. बघूयात आता कुडाळ जिंकेल की मालवण जिंकेल, बट जिंकणार आपलं क्रिकेट आणि आमचे ललित चव्हाण यांच्या हातातून टॉस केला जातो आहे. Thank you so much Lalitji. Lalitji आपला पण आभार आहे. मित्रांनो बघा, आपल्या LED स्क्रीनवर आपण हा बॅनर पाहतोय. श्री साई स्पोर्ट्स आमचे पराग पाटील आणि शैलेश पाटील. येणाऱ्या 11, 12 आणि 13 जुलैला ही टुर्नामेंट मुंबईच्या कांजूरमार्गच्या परिवार ग्राउंडमध्ये होणार आहे. बट या ग्राउंडचं मी एक वैशिष्ट्य तुम्हाला आवर्जून सांगेल. 7वं वर्ष आहे आपलं. या ग्राउंड, या टुर्नामेंटमधून आपण जो काही निधी येतो तो वाडा, पालघर त्या परिसरात जे काही अनाथ मुलं आहेत, जे काही गावात पाणी नाही आहे, पुस्तकं नाही आहेत, वह्या नाही आहेत, शाळेचे काही म्हणजे कपडे नाही आहेत, तिकडे आपण जाऊन डोनेट करतो आणि पूर्ण मुंबई म्हणजे पूर्ण महाराष्ट्रातून त्यासाठी निधी येते. आता आम्ही व्हॉट्सअपला ते अपग्रेड करू की कोणी 500, कोणी 1000, कोणी 100, कोणी 50, बट जी निधी येईल त्या निधीतून आपण त्या मुलांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो. आणि पराग पाटील आणि शैलेश पाटील ह्या दोन भाऊंनी ते दिवस पाहिले आहेत, त्यामुळे आज हे लोकांपर्यंत मदत करण्याचा त्यांचा हा हेतू आहे. एक हात मदतीचा ही त्यांची टॅग लाईन आहे. तर 11, 12 आणि 13 जुलैला तुम्ही पण श्री साई स्पोर्ट्सच्या यूट्यूब चॅनलला ही टुर्नामेंट बघा. पहिलं क्रमांक 1.5 लाख आहे, द्वितीय क्रमांक 1 लाख आहे, तृतीय क्रमांक 50,000 रुपये, best batter, best bowler, best फिल्डरसाठी cooler आहे. आणि आपला हेतू हेच आहे की एक हात मदतीचा, जे काही असेल ज्यातून काही निधी येईल ते आपण गोरगरिबांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो. हॅट्स ऑफ शैलेश पाटील आणि पराग पाटील. श्री साई स्पोर्ट्स आपल्या तालुक्यातील हे युवक आहेत. अगदी त्यांचं गाव इकडून तोंडवली, याच मालवण तालुक्यातून बिलॉंग करतात तोंडवली, आणि आज खूप चांगला व्यवसाय करतायत. हॅट्स ऑफ, खूप सारे शुभेच्छा टुर्नामेंटसाठी.
Thank you so much. आणि आता आपण दुसऱ्या डावाकडे वळत आहोत. 18 बॉलमध्ये जिंकण्याकरिता 16 रनची गरज आहे. स्ट्राईक एंडला बॅटर आणि बॅटिंगसाठी प्रथमेश. याच परिसरात एक नामवंत खेळाडू, एक चांगलं क्रिकेट प्रथमेश पण खेळला आहे. त्याच्या सोबतीला सूरज उपाध्याय, मुंबई वडाळ्याचा अजून एक धडाकेबाज खेळाडू. 16 रन्सचं टार्गेट आहे छोटं. आणि मॅच थोडीफार आता आपण पाहिलं तर एक छोटं टार्गेट असल्यामुळे थोडीफार बघायला पण मजा येईल. जर बॉलिंग टीमने चांगले एफर्ट्स दिले तर नक्कीच मॅच रंगेल. ऋत्वी स्पोर्ट्स मालवण आणि त्यांच्या विरुद्ध बॅटिंग करत असताना सर्वे स्पोर्ट्स. बॅटिंगसाठी आपण पाहिलं तर ऋत्वी स्पोर्ट्स मालवण, प्रथमेश स्ट्राईक एंडला आणि बॉलिंगसाठी पहिली ओव्हर घेऊन बॉलर महेश. पहिलाच बॉल फिरवला आणि तिकडे थोडीफार मॅच आपण पाहिलं तर पहिल्या बॉलने शांत होतीये. इकडे पण व्हाईट बॉल. प्रथमेशच्या पारितोषिक बाउंड्रीसाठी पारितोषिक आहे आनंद नायर आणि विश्वास आजरेकर यांच्याकडून 500 रुपयाचं पारितोषिक आहे बाउंड्रीसाठी. बट प्रथमेश बोलतो माझ्या टीमला बाउंड्रीची गरज नाहीये, त्यामुळे मी सिंगल सिंगलने पण मॅच जिंकू शकतो. निखिलजी पराडकर आपलं पण स्वागत आहे. आपण पण व्यासपीठावरती यायचं आहे. आपण पण या कार्यक्रमासाठी आलात, आपलं पण आभार आहे. या बॉलवर देखील समोर खेळले गेलेत आणि या बॉलवर बाउंड्री. बघा प्रथमेशने बाउंड्री लगावली आणि 500 रुपयाचा तो मानकरी ठरलाय. काय स्माईल केली प्रथमेशने आणि काय बाउंड्री लगावली, हॅट्स ऑफ. काय हिंमत केली, चांगलं फुटवर्क होतं आणि down the ground, it's a boundary. चांगलं टायमिंग करत असताना स्कोर झालाय 6 रन. 16चं टार्गेट आहे, 6 झालेत, फक्त 10 रनची गरज आहे. आणि या बॉलवर फसवला लेग ब्रेक महेशचा, पॉवरफुल बॅटर आउट. तू शेर तर मी सव्वा शेर. डीजे बॅटर आशिष केणी येत आहेत. मुंबई वडाळा परिसरातून खूप चांगलं क्रिकेट खेळले. RM Rambo त्या परिसरातून एक चांगलं क्रिकेट खेळत असताना याही खेळाडूची चर्चा मुंबईत राहिली आहे. मग underarm open, 1 to 4, circle boundary, C boundary, खूप चांगलं क्रिकेट खेळले आशिषने पण. मॅच थोडी क्रुशल आहे, बट चांगला बॉल महेशचा लेग स्पिन प्रॉपर होता आणि बॅट्समनला गोल फिरवलं. या बॉलवर देखील सिंगल करण्याचा प्रयत्न केला गेला. एक वेगळ्या स्टाईलने आशिषने रन केलाय. 7 रन झाले धावफलकावरती, फक्त 9 धावांची गरज आहे. जो सामना जिंकेल तो सेमीफायनल मध्ये जाणार आहे. आणि या बॉलवर देखील आपण पाहिलं तर सिंगल रन. साऊथ मुंबईत पण 1 to 4 आमच्या त्या साईडला खूप चांगलं खेळतं. म्हणजे दक्षिण मुंबईत सायन, त्यानंतर वडाळा त्या परिसरातून खूप चांगलं, गिरगाव खूप चांगलं क्रिकेट तिकडे पण खेळलं जातं 1 to 4चं. त्यामुळे आशिषला पण त्याचा चांगला आढावा आहे. स्ट्रायकिंगला सूरज उपाध्याय, हाती चांगले परफेक्ट ऑलराऊंडर आहेत. टीम मीटिंग केली जाते. मॅच थोडीफार शांत आहे. 8 रन झाले पण एक विकेट आली आहे आणि आता 12 बॉलमध्ये मॅचला जिंकण्याकरिता अजून 8 रनची गरज आहे. 12 बॉल 8 आहे. सर्वांचे स्वागत आहे, सर्व टीम्स, सर्व आमचे ओनर्स, सर्व ह्या परिसरातील जी लहान मुलं पण आली आहेत मालवणचे मॅच बघायला, जे युट्यूबला बघतायत, आपलं पण मित्रांनो स्वागत आहे. काही वर्षानंतर तुम्ही पण मालवणचं क्रिकेट खेळाल, पुढे घेऊन जाल नाव आपलं. 12 बॉलमध्ये 8 करायचे आहेत बॉलिंगसाठी. बॉलर निखिल सारंग येत आहेत, रत्नागिरीमधून आलेत आणि लास्ट इयर म्हणजे काही खेळाडू आहेत ते 6 वर्ष पण ही टुर्नामेंट खेळले आहेत आणि खूप वर्षापासून पिट्या स्मृती चषक ही टुर्नामेंट खेळतात. खूप चांगलं आयोजन आणि भव्य दिव्याशी त्यांचे आयोजन आणि मेहनत आहे, चिकाटी आहे. या बॉलवर लेग कट, काय सेन्सिबल स्ट्रोक खेळले गेले अगदी सूरजने. हलक्या हाताने फक्त तिकडे दिशा दिली गेली आहे आणि रन सिंगल, 9 रन झालेत. थोडं क्लोज फिल्डिंग सजवली आहे. या बॉलवर देखील स्वीप खेळण्याचा प्रयत्न केला गेला आहे. बॅट्समनला प्रॉपर त्याने बॉलरला रीड केला आणि प्रॉपर पॅडल स्वीप. मुंबई इंडियन्सनी पण एक मोठं टार्गेट सेट केलंय गुजरात समोर. 227 आहे, बट सर्वांना वाटावं की मुंबई जिंकवेल, पण तिकडे पण समोर चांगली बॅटिंग लाईनअप आहे. काही RCBचे पण फॅन आहेत की विराट कोहली पहिल्यांदा IPL जिंकेल का, त्याच्यावर पण संपूर्ण जगाचं लक्ष आहे. जगातील सर्वात मोठी प्रीमियर लीग पण चालू आहे, इंडियन प्रीमियर लीग. या बॉलवर डाऊन the ground, काय स्टेप आउट होता, प्रॉपर फुटवर्क होता सूरजचा आणि well batting but well stop. चांगला बॉल अडवला तिकडे युवराज. बॅटिंगला युवराज आणि फिल्डिंगला पण युवराज आहे. खूप चांगलं पहिल्या इनिंगमध्ये त्यांनी बॅटिंग पण चांगली केली आणि आता फिल्डिंग पण चांगली करतात. 11 रन झालेत, 5 धावांची गरज आहे. इकडे थोडीफार मॅच फसेल का, विकेट गेली आहे त्यामुळे थोडीफार मॅच शांत होती आहे. बघा या ग्राउंडवर सिंगल करणं खूप डिफिकल्ट आहे. शुभम पण आमच्या सोबत आहे. शुभम इकडे थोडं सिंगल मला असं वाटतं खूप कठीण आहे. मॅच 12 बॉल 8 पण इकडे फसू शकते. जर तुम्ही फिल्डिंग केली, चांगले डॉट केले तर मॅच रंगू शकते. आणि हेच काम आता सर्वे स्पोर्ट्स टीमने इकडे केलंय की चांगली फिल्डिंग केली आणि धावा झाल्यात 11, 5 धावांची गरज आहे. बॅटिंगसाठी ऋत्विक गोडे येत आहेत. 7 बॉल आणि 5 धावांची गरज आहे. बघा मित्रांनो, हा बॉल जर डॉट आला तर 6 बॉल 5 पण बघायला मजा येईल. आणि सर्व इकडे मॅच एन्जॉय करायला चालेत, कोणाला वन साइड मॅच बघायला आवडणार नाहीये. थोडं फास्ट खेळा मित्रांनो.
थोडं स्पीडअप करा कारण की अजून खूप मॅचेस खेळवायचे आहेत. आणि बॉलिंगसाठी निखिल. या बॉलवर स्वीप खेळले गेले, चांगलं टायमिंग केलं ऋत्विकने आणि आता शेवटचे 6 ball. Good bowling Nikhil Sarang, चांगली बॉलिंग केली, कॉन्फिडन्स चांगला होता आणि फक्त 4 रन खर्च करत असताना या ओव्हरमध्ये स्टंप टू स्टंप बॉलिंग केली, कुठल्याही प्रकारे एक्स्ट्रा टाकले नाहीयेत. आता 6 बॉलमध्ये मॅचला जिंकण्याकरिता 4 रनची गरज आहे आणि जर सामना बरोबर सुटला तर सुपर ओव्हर आहे. बघूयात सुपर ओव्हर होईल का मॅच. 6 बॉल 4 ला स्ट्राईक एंडला आशिष, बॉलिंगसाठी तुषार. तुषार आमचा हुशार, बट तुषारला आता हुशारी दाखवावी लागेल आणि चांगली बॉलिंग करावी लागेल. 6 बॉल 4. याच परिसरातील खेळाडू आहेत मालवणचे आणि स्ट्राईक एंडला मुंबईचा एक धडाकेबाज खेळाडू आशिष केणी. 6 बॉल 4. पहिल्याच बॉलवर सिंगल केला आशिषने आणि आशिष फ्री माइंड बॅटिंग करतात. आशिष बोलतो मालवण फिरायला चालू होतं, त्यात मला खेळायला भेटलं, बट आता एन्जॉय करेल क्रिकेट. आणि आता फक्त 3 धावांची गरज आहे. 5 चेंडू आणि 3 धावांची गरज आहे. तुषार विरुद्ध आशिष. पिट्या स्मृती चषक आपण पाहतो. या बॉलवर स्वीप आणि बघा स्वीप तुम्ही ह्या जर सिच्युएशनला ओपन केली तर तो स्वीप खेळणारच आणि त्याने कॉन्फिडन्सने स्वीप खेळली. रन मात्र तिकडे एकने पुढे जाईल. 14 रन झालेत, फक्त 2 धावांची गरज आहे. या बॉलवर टॅप केला गेला आणि आता फक्त एका धावेची गरज. वेल बॅटिंग आशिष, कॉन्फिडन्सने आणि फ्री माइंड बॅटिंग केली आहे. 16 धावांचं एक छोटं टार्गेट होतं आणि ऋत्वी स्पोर्ट्स मालवण संघ मात्र या मॅच मध्ये चांगला विजय मिळवला. वेल प्लेड आशिषने एक चांगली बॅटिंग केली आणि ऋत्वी स्पोर्ट्स मालवण संघ देखील या सामन्यामध्ये सेमीफायनलमध्ये जाऊन पोहोचतो. हार्ड लक सर्वे स्पोर्ट्स मालवण, आपणास पण खूप साऱ्या शुभेच्छा आहेत. Well played, hard luck.